नमस्कार, प्रेक्षा's फूड कॉर्नरमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर या ठिकाणी आज आपण कस्टर्डची रेसिपी बघणार आहोत. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. त्याच अगोदर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर प्रेक्षा's फूड कॉर्नर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर सर्वात अगोदर आपल्याला घ्यायचं आहे दूध. तर या ठिकाणी मी एक लिटर दूध घेतलेलं आहे आणि हे जे दूध आहे हे आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तर हे दूध आपण गरम करायला ठेवून देऊया, बॉईल करायला ठेवून देऊया. तोपर्यंत या ठिकाणी बघा इथे मी घेतलेली आहे कस्टर्डची पावडर. तर ही जी कस्टर्ड पावडर आहे ही व्हॅनिला फ्लेवरची मी इथे घेतलेली आहे. आता या ठिकाणी मी अर्धा वाटी दूध मी साईडला करून ठेवलं होतं. तर थंड दूध घ्यायचं आहे, थंड म्हणजेच नॉर्म नॉर्मल टेम्परेचरवरचं दूध घ्यायचं आहे आणि यामध्ये कस्टर्ड पावडर घालून घ्यायची आणि ही पावडर आहे मिक्स करून घ्यायची आहे. तर जर तुम्ही कस्टर्ड पावडर गरम दुधामध्ये घातलात तर ते दुधामध्ये गुठळ्या तयार होतात पावडरच्या, व्यवस्थित अशी मिक्स होत नाही. तर या ठिकाणी कस्टर्ड पावडर मी तयार करून घेतलेली आहे आणि इथे बघू शकता दूधसुद्धा गरम झालेलं आहे. दुधाला छान अशी उकळी येऊ द्यायची. दूध गरम झालं की यामध्ये आता आपण साखर घालून घेऊया. आता ही जी साखर आहे ही आपल्याला या दुधामध्ये विरघळवून घ्यायची आहे. तर पूर्णपणे ही साखर वितळली पाहिजे यासाठी दुधाला छान असं उकळी काढून घ्यायची. दुधाला उकळी आलेली आहे. आता यामध्ये मी घातलेली आहे बारीक शेव, जी आपण खीर बनवण्यासाठी शेव वापरतो ती शेव मी यामध्ये घातलेली आहे. त्याचसोबत यामध्ये काजू बदाम घातलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतेही यामध्ये ड्रायफ्रूट्स घालू शकता. तर अशा प्रकारे बघा याला मिक्स करून घ्यायचं आणि या दुधाला अजून पाच मिनिटं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे ही जी शेव आहे ही सुद्धा दुधासोबत शिजली जाते. अशा प्रकारे व्यवस्थित शिजल्याच्या नंतर यामध्ये आता जे आपण कस्टर्ड पावडरचं दूध तयार करून घेतलेलं होतं हे घालून घ्यायचं आणि याला मिक्स करून घ्यायचं. अजून पाच मिनिटं ह्याला शिजवून घ्यायचं ह्या दुधाला. म्हणजे हे जे कस्टर्ड पावडर आहे हे घातल्याच्या नंतर हे जे दूध आहे हे घट्ट होतं. तर अशा प्रकारे हे घट्ट झाल्याच्या नंतर ह्या दुधाला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता मी दूध हे पूर्णपणे थंड करून घेतलेलं आहे. रूम टेम्परेचरवरती हे दूध करून घेतलेलं आहे आणि बघू शकता दूध आहे हे एकदम घट्ट झालेलं आहे. दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेते. तर अशा प्रकारे दूध तयार झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला सर्वात शेवटी आवडते कोणतंही आपण फ्रूट्स घालू शकता. तर या ठिकाणी मी ॲपल घातलेला आहे, त्याचसोबत बनाना घातलेला आहे आणि हे फ्रूट्स घातल्याच्या नंतर याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. तर इथे आपलं हे कस्टर्ड तयार झालेलं आहे. हे कस्टर्ड तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून मस्त थंडगार असं कस्टर्ड हे तुम्ही खाऊ शकता. तर सोप्यात सोपी कस्टर्डची रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा.